चिंतन श्री gurudev datta. या अंधश्रद्धेच्या कारवाईच्या संदर्भातच दोन्ही आज्ञा आहेत त्या. ह्याचं बी आपण अवलोकन करा या छत्रात, आणि भगवंत स्वतः किती नियंत्रण ठेवतो ते या छत्रावर, ह्याचं सुद्धा आपण गांभीर्यानं लक्ष ठेवा. आज्ञा ऐका. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा गुरुवार दिनांक सात बारा दोन हजार सतरा, वेळ सहा वाजून चोपन्न मिनिटं. या भक्तीमध्ये असत्याचा अंधकार काही कालावधी करता मर्यादित असतो. ही जी कारवाई झाली ती तीनच दिवस. यांना वाटत होतं की अंधश्रद्धेत ही कायमचा आज जाईल, पण भगवंताच्या कृपेने दत्त जयंती बंद करायचं नियोजन असावं त्यांचं, पण परमेश्वराने ती बंद होऊन दिली नाही. दुसऱ्या दिवशी आपल्याला जामीन मिळालेला आहे. आज अंधश्रद्धेचा कायदा आहे ती, पण त्यात नाही, का तर आपलं क्लिअर असल्यामुळं कुठलेही आपल्याला त्रास झाला नाही. म्हणून भगवंताने सुद्धा सांगितलंय की या भक्तीमध्ये, भक्ती मार्गामध्ये असत्याचा अंधकार येतो, पण काही कालावधी करता मर्यादित असतो, थोडासा काळ. सूर्याला सुद्धा ग्रहण असतं, पण ते कायम राहत नसतं, काही क्षणच असतं. त्याच पद्धतीत भक्ती सुद्धा आपल्याला ही असं आसुरी संकट एखादं येत असतं, पण आपण गांभीर्यानं आणि निष्ठेनं जर तिथं तोंड देत गेलो तर कुठलाही त्रास होत नाही, हे बी सांगितलंय. मर्यादित असतो तो अंधकार सत्याच्या प्रकाशापुढे टिकू शकत नाही. आपण सत्य असलं पाहिजे. जो तो ज्या ठिकाणी पूर्णता नष्ट होतो तो त्या ठिकाणी पूर्णता नष्ट होतो. काही कालावधी परत येतो, पण आपलं सत्य असेल तर जाग्याला ते पूर्णता नष्ट करायचं सामर्थ्य आहे. भक्तीमध्ये हे बघा, भगवंतांनी मोराळ छत्रातली वर दिलाय. भक्तीमध्ये, भक्ती मार्गामध्ये अडथळा आणणारा प्रत्येक मनुष्य दंडास व प्राय प्रायचित्तास प्राप्त ठरेल, त्यानुसार फलप्राप्ती होईल. भक्ती मार्गामध्ये वाटचाल करणाऱ्या भक्तास योग्य अशी बुद्धी प्राप्त होईल. भक्ती मार्गातील मार्ग पूर्णता मोकळे होतील. दुर्जनाचा नाश ठरलेल्या वेळी आहे. या मार्गात जर कोणी ते आणायचा प्रयत्न केलं तर त्यांचा काळ ठरलेला आहे म्हणायला हरकत नाही. आज आमच्यात अनेक त्रास झालेला आहे. ती पोलीस स्टेशन पर्यंत अजूनही आम्ही केस खेळतोय. रस्त्याचा प्रॉब्लेम मोरालचा होता, शेवट मारामारीवर प्रकरण गेलं, नाविलाज आहे. देवाचा रस्ता जर बंद करत असतील तर त्याला इलाज नसतोय. मग तिथं शेवट सहनशीलता सगळी संपली जाते. ज्यावेळी अंत होतो त्यावेळी मागचा पुढचा विचार करावा लागत नसतो, करावा लागतो की बाबा वाटच देवाची बंद होतच असतं, आपल्या जीवनात अर्थ काय? आणि त्यासाठी अजूनही प्रोसिजर प्रमाणे बऱ्याचशा संकट आली. आज मोराळ क्षेत्रात तुम्ही देवाच्या दर्शनाला येता, त्या वाटेचं कितीतरी प्रॉब्लेम झालतं आणि त्याला कोर्ट कचेरी सगळ्या गोष्टी होत आल्या. आज बरंचच ही वाटेचा प्रॉब्लेम जे दिसतोय तुम्हाला, आज एवढ्या लांबनं चालत येत असते ती, ह्या अडचणी आणण्याला लोकांना सुख लागल का आणि त्यांना समाधान होईल का आयुष्यात? ही महाराजांनी सांगितले की दुर्जन लोक असते ती, यांचा नाश सुद्धा होतो. आणि इथं बघायला सुद्धा त्या लोकांचं ज्याने अडवलं त्यांचं काय शासन मिळायला लागलं हे मोराळात येऊन कधीतरी निवांत आमच्या सेवेकऱ्यांना किंवा मला सुद्धा विचारा की त्यांचं भोग त्यांना भोगायला मिळायला लागलेलं आहे ती माऊली. म्हणून जे तुम्हाला चांगलं करायचं नसेल तर करू नका, पण भक्ती मार्गात व्यत्यय देऊन अडथळा आणून आपल्या नशिबाचं भोग भोगायला काय तयार होऊ नका, एवढीच मी विनंती करतो. ठीक आहे, मदत करू नका, पण निदान व्यत्यय आणून तरी ह्या चांगल्या चाललेल्या कार्यात परमेश्वराच्या तुम्ही विघ्न आणू नका, एवढे सर्व भक्तांना सुद्धा विनंती करतो. आणि तुम्ही सुद्धा माऊली तर खरोखर कुठल्याही अध्यात्म क्षेत्रात जर असेल, थोडा त्रास आपल्याला होत असेल तर सहनशीलता ठेवा, सहन करायची बी क्षमता ठेवा, त्याच्यावर अन्याय करू नका, एवढीच तुम्हाला सुद्धा विनंती आहे. का तर परमेश्वरी अस्तित्व असतं, परमेश्वर बघत असतो. आज आमचं घर नवं सगळे सगळंच महाराजांच्यासाठी अर्पण केल्यागत आम्ही आहे. आणि मग एवढ्या एवढ्या वाटला ही लोक नांगरायला लागली, माणसं पुढे एक पाऊल टाकता येईना माणसाला, अपंग माणसं कशी यायची, उचलून आणायची स्टेज आलती. काय केलं पाहिजे आपण, किती सहनशीलता. देवाचं देवाचं म्हटलं तरी देवाने सुद्धा युद्ध करावं लागलंय. भगवान श्रीकृष्णाने सुद्धा अर्जुनाला सांगितलं, ही आपली बिपली म्हणून चालणार नाही, हे सगळं करणार मीच आहे, आणि त्यामुळे इथं दोषास पात्र होत नाही. आणि जरी दोष झालं आणि कुठले जरी काय झालं तरी त्याला गांभीर्यानं समोर जायला तयारी आणि मानसिकता ठेवावी लागते. शेवट आपल्याला सगळ्या योग्य जर आपण मार्गावर असलो तर त्यातनं वाचवायला परमेश्वर आपलं तयार असतात, ही सुद्धा गोष्ट आपण लक्षात घ्या. आणि त्याचा अंधश्रद्धेसारखी केस आपण महाराजांच्या कृपेनं नेव झालेला आहे. ही एकमेव मोराळ क्षेत्र असेल की एवढी फाईट देऊन त्यांना अण्णा दादा सुद्धा मी म्हणलेलो नाही, त्यांना सांगितलं भेटायची साक्ष देत होते तरी सुद्धा ते बी शेवट माणसं आहे ती, कळलं त्यांना की बाबा हे आपलं चुकलंय, पण ठीक आहे या बाबांनो तुमचं साक्ष झाल्यानंतर माझ्या बरोबर चहा प्या, एवढं मित्रत्वाचं नातं ठेवलं, मी त्यांच्याशी दुश्मनी ठेवलेली नाही. काय होत असतं अज्ञानात घडत असतं कार्य, एकाला दोन, दुसऱ्याला तीन, तिसऱ्याला चौथा सांगतो आणि अज्ञानात होतं, पण असं काय दुश्मनी म्हणून कुठलं नाही. आणि आपल्या प्रारब्धात बी काय गोष्टी असतात त्यातनं मी अग्निदिव्यातनं जाणं गरजेचं होतं आणि अग्निदिव्य त्यांनी मांडलं, त्यातनं आपण पूर्णपणे मोराल क्षेत्र आपलं सगळ्या भक्तांच्या आणि आमच्या सेवेकऱ्यांच्या वतीनं मी त्यातनं पार पडलो आणि आपल्या क्षेत्रावर कुठलंही गालबोट आपण घेतलेलं नाही आणि आयुष्यात सुद्धा गालबोट येणार नाही, हे जे मात्र खात्री मी बाळगतो. का तर आमचे सेवेकरी बी आमच्यापेक्षा बी कडक आणि आमच्यापेक्षा बी तत्वाचे लोक आहेत, म्हणून हे छत्र माऊली चाललेलं आहे. या छत्राचा आपण अभ्यास करा. आज तुम्हाला पाय धुण्याच्या पाण्यापासून सगळ्या व्यवस्था करणारं छत्र आहे. कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता इथं कार्य चाललं जातं आणि हे भगवान स्वतः करतात म्हणून आम्ही करतो ना. आमचे सेवेकरी सुद्धा देव स्वतः त्यांच्या पाठीमागे असतात आणि म्हणून ती सेवेकरी कार्य करतात. ह्या बी गोष्टीचा आपण सगळ्यांनी गांभीर्याने विचार करा आणि मोराळ छत्र जाना, नुसत्या शक्त्या बघून मोराळ छत्राची किंमत ठरवू नका. अवधूत चिंतन श्री gurudev datta. अवधूत चिंतन श्री gurudev datta. आज्ञा माऊली अत्यंत महत्वाची आहे. ही आज्ञा हे आमच्या भक्तीचं फळ म्हणून नाही, पण असंख्य सेवेकरी इथं रात्रंदिवस जे झटत असतील, आमची थोडी बहुत साधना होत असेल, संतूचं दिव्य दृष्टी, असंख्य आत्मा सुद्धा महाराजांच्या कृपेने इथं दिव्य आत्म कार्य करत असतात. आणि स्वतः भगवंतांचं हे कार्य आपण प्रामाणिकपणे सगळ्या भक्तांच्या माध्यमातून नेत असताना कुठलीही अपेक्षा न ठेवता निरपेक्षेनं आपण जे कार्य केलं त्याचं फळ आज भगवंताने आपल्याला काय दिलंय ते ह्या आज्ञामध्ये आपण व्यवस्थित ऐका आणि ह्या छत्राचा सर्व भक्तांनी लाभ घ्या ही आपल्या चरणी विनंती आहे. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा गुरुवार दिनांक अठरा एक दोन हजार अठरा वेळ सात वाजून एक मिनिट. ज्याप्रमाणे ही स्वतः भगवंताने ह्या छत्राचं वर्णन केलंय, किती भाग्य आपल्या सगळ्या सेवेकरांचं आणि भक्तांचं आणि आमचं म्हणायला काही हरकत नाही. वर्णन बघा किती सुंदर केलंय भगवंताने. ज्याप्रमाणे सुगंधित फुलाचा वास चारी दिशेस दरवळतो, त्याचप्रमाणे येथील म्हणजे मोराळे येथील कार्याचा व भक्तीचा वास चारी दिशेस दरवळेल. असंख्य कार्य या ठिकाणी प्रगट होईल. हे वर भगवंताने या छत्राला दिलेले आहेत माऊली. काही कालावधीत इच्छा प्राप्तीचे कार्य या ठिकाणी घडेल. येणारा भक्त जर इच्छा व्यक्त करून येईल तर तिची इच्छा प्राप्ती सुद्धा पूर्ण करायचं कार्य या ठिकाणी प्रगट होईल. काही कालावधीत इच्छा प्राप्तीचे कार्य या ठिकाणी घडेल. असंख्य असे भक्त या ठिकाणी पोचतील. अजून मोराळी क्षेत्र थोडं तरी व्यापक दृष्टीत झालंय, पण ह्याच्या किती पटीनं वाढेल की काय आपण अनुमान बांधू शकत नाही. ते शेवट परमेश्वरांच्या नियंत्रणात आणि परमेश्वराच्या इच्छेत आहे. त्यामुळे इच्छा प्राप्ती सुद्धा होणारं क्षेत्र आहे. शक्ती आहे तसं नुसतं गेलो बघितलं असं समजू नका, अनेक गोष्टी ह्यात आहेत आणि ह्याचा आपण तज्ज्ञ लोकांनी अभ्यास करावा, का तर हे भगवंताच्या मुखातले शब्द असतात. ह्याचा मात्र गांभीर्यानं आपण अभ्यास करून विचार करा. हे क्षेत्र किती भगवंतानी पवित्र आणि शुद्ध ठेवलेलं आहे. अवधूत चिंतन श्री gurudev datta. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचे आज्ञा गुरुवार दिनांक एक दोन दोन हजार अठरा गुरु प्रतिपदा त्या दिवशी होती. त्या दिवशी भगवंत दिवाळीच असते गुरु प्रतिपदेला. त्या दिवशी दो एक दोन दोन हजार अठराला जो गुरुभक्त निश्चयाने, ओढीने, भक्तीने गुरुचरणास लीन राहण्याचा सतत प्रयत्न करतो असा भक्त गुरुकृपेस प्राप्त ठरतो. या युगामध्ये गुरुभक्तीमध्ये जो लीन राहतो तो पाप व पाशातून मुक्त होऊ शकतो. बघा, गुरुभक्तीत लागलं तर पापाच्या पाशातून सुद्धा आपण मुक्त होऊ शकतो. एक चित्त गुरुस्मरणाने असंख्य अशा षडविकारातून तो मुक्त होतो व लीनतेने लीनतेने गुरुचरणास पोहोचतो. जो गुरुकृपेस पात्र ठरतो अशा भक्ताच्या संकटाचे निवारण, अनेक पापांचा नाश होऊन अनेक योनीतून मुक्त होतो व गुरुचरणास पोहोचतो. अनेक योनी आपल्याला प्राप्त होणारे असतात, त्या त्यातनं मुक्त होऊन गुरुचरणापाशी पोचायचं सुद्धा आपल्याला भाग्य आहे. म्हणून गुरुवर अत्यंत निष्ठा माऊली असणं पाहिजे. सगळं विश्व एकीकडे पाहिजे आणि आपलं गुरु एकीकडे पाहिजे. हे ज्यावेळी भाव आपल्याला निर्माण होईल तेव्हा कुठलीही गोष्ट आपल्याला अशक्य नाही. या गोष्टीचा सारांश आहे. अवधूत चिंतन श्री gurudev datta. अवधूत चिंतन श्री gurudev datta. नित्य सेवत आणि निरंतर भक्ती मार्गात असेल तर त्याला काय प्राप्ती होत्या हे स्वतः भगवंतांनी सांगितलंय. याचा आपण सर्व भक्तांनी विचार करा. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. गुरुवार दिनांक पंधरा दोन दोन हजार अठरा, वेळ सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं. जो भक्त निश्चयी निरंतर माझ्या सेवित आहे अशा भक्ताच्या संकटाचा नाश होऊन त्याच्या जीवनाचा उद्धार निश्चित आहे. निरंतर आणि निश्चय सेवेत असेल त्याचा उद्धार आणि त्याच्या संकटाचा नाश स्वतः भगवंत करायला तयार आहेत. ही छत्रातलं वर उदा ही दिलाय आशीर्वाद. निरंतर सेवेतून संचिताचा नाश होऊन तो भक्त दिव्य मार्गावर वाटचाल करतो. असंख्य अशा पीडेतून मुक्त होऊन शांतीच्या व समाधानाच्या मार्गावर स्थिर राहतो. जीवनातील असंख्य अशा सौख्यास प्राप्त होतंय. सौख्य सुद्धा आपल्याला मिळतंय. निरंतर सेवेत असेल तर आपल्या जीवनातलं सौख्य सुद्धा आपल्याला प्राप्त होऊ शकतंय. शांतीने, बुद्धी स्थिरतेने तो सदैव जीवनात आनंदी राहतो. निरंतर भक्तीच्या सहवासाने असंख्य अशा पापाचा नाश होतो व एक निष्ठेने माझ्या चरणास पोहोचतो. कल्याण ही एक आशीर्वाद रूपी शब्द आहे ही भगवंताचं. ही पहिल्यांदाच आहे आतापर्यंतच्या आज्ञात. याचा आपण अभ्यास करू शकता. अवधूत चिंतन श्री gurudev datta.